माझ्या डोक्यात जे आलं होतं सांगण्याचं ते असं की आपण एखाद्याला ट्रीटमेंट देतोय, ती त्याला पोचते का नाही हे समजणार कसं? आपण आपण विचारलं एखाद्याला की काय बाबा काय बरं वाटलं का? नाही, तसं काय समजत नाही. बरीचशी लोकं सांगायला भयंकर कंजूशी करतात, खूप कंजूशी करतात. आणि त्यांना जर का बरं वाटलेलं असेल ना, नाही बाबा मी आज सकाळी ते औषध घेऊन आलो होतो, म्हणजे तुम्ही गेलात त्याला काय महत्त्व नसतं, तुम्ही केलेलं आहे त्यांनी फरक झालेला असतो पण त्याला काय महत्त्व नसतं. हे समजणार कसं आपल्याला, त्याला पोचते का नाही हे समजणार कसं? हे समजण्याची मार्ग असतो तो म्हणजे एक तर त्याची बॉडी लँग्वेज. आपण कोणालाही ट्रीटमेंट देत असताना त्याच्या बॉडीतला स्टिफनेस कमी होतो, तो लूज होतो, तो रिलॅक्स होतो माणूस, जर पोचत असेल तर. जर पोचत नसेल तर तो तसा टाईट राहणार. दुसरा फरक पडतो, आणखीन एक फरक पडतो आणि तो माझ्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे ते समजणं. आपल्या शरीरामध्ये सात चक्र आहेत. सात चक्र कोणती आहेत माहिती आहेत? मूलाधार चक्र, स्वाधिष्ठान चक्र, मणिपूर चक्र, अनाहत चक्र, हे विशुद्ध चक्र, आज्ञाचक्र आणि सहस्रार चक्र, ही सात चक्र आहेत.
स्वाधिष्ठान, विशुद्ध चक्र, आज्ञाचक्र, सहस्त्र.
ही सात चक्र जी आहेत ती सात चक्र मधलं हार्ट चक्र, अनाहत चक्र मध्ये हार्ट चक्र, आणि खालती तीन आहेत, वरती तीन आहेत, म्हणजे हा त्याचा सेंटर आहे.
हं.
हा, ह्या चक्रांचे जे रंग आहेत, हे रंग कसे आहेत या चक्रांचे? या चक्रांचे रंग आहेत ते खालती लाल आहे, ताना पी ही निपा जा, मराठीत आपण जे म्हणतो तांबडा निळा, ताना पी ही निपा जा. आणि इंग्लिश म्हणतो म्हणतो तो वर्ण चालू करतो V I B G Y O R, व्हायलेटपासून चालू करतो आणि खाली रेडकडे येतो. अर्थात दोन्ही उलट सुलट आहे ते. म्हणजेच काय याचा अर्थ होतो की ह्या चक्रांचे हे जे रंग सांगितलेले आहेत हे कोणीतरी असंच आपलं काहीतरी रंग सांगायचे म्हणून सांगितलेले नाही आहेत, ते कोणाला तरी दिसलेले आहेत, कोणाला तरी समजलेले आहेत आणि त्या रंगांच्या मागे अर्थ सुद्धा आहे. हा हा रंगांच्या मागचा जो अर्थ आहे तो असा आहे की ह्याच्यातले जे डार्क डार्क नाही म्हणून हा हॉट कलर्स आहेत ते सगळे खालच्या बाजूला आहेत.
हां. रेड.
हॉट रेड हे हॉट आहेत ते सगळे खालच्या बाजूला आहेत, आणि जे वरचे सॉफ्ट कलर्स आहेत, कूल कलर्स आहेत ते सगळे वरती आहेत.
निळा, जांभळा.
निळा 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 जांभळा हिरवा निळा जांभळा हे सगळे वरच्या बाजूला आहेत.
निपाजा.
हे जे खालचे जे चक्र आहेत ना, ही चक्र सगळी जी आहेत ही भौतिक गोष्टींवरती काम करतात. फिजिकल नीड्स, फिजिकल रिक्वायरमेंट्स किंवा भौतिक गोष्टी म्हणजे आपल्या काय म्हणू त्याला पैसा अडका वगैरे वगैरे ह्या सगळ्यांच्यावरती मदत करणारी फिजिकल ॲक्टिव्हिटीज या सगळ्यांवर काम करणारी ही खालची चक्र आहेत. वेळेस वरची जी चक्र आहेत ती स्पिरिच्युअल ॲक्टिव्हिटीज, आध्यात्मिक आध्यात्मिक गोष्टींकडे नेणारी ती आहेत.
आध्यात्मिक. आध्यात्मिक.
फिलॉसॉफी, अध्यात्म याच्याकडे जाणारी ही आहेत. ही दोन चक्र अशी आहेत, अशा प्रकाराने चक्र आहेत. ज्या वेळेला आपण रेकी देतो, आपण कुठूनही कशी रेकी दिली समजा, आपण काय चक्र बिक्र असं म्हणून काय करत नाही आहेत, परंतु कोणत्याही दिशेने कशीही आपण जर का रेकी दिली तर ती रेकी ही एनर्जी आहे. चक्र म्हणजे काय? चक्र या शब्दाचा अर्थ काय? तर चक्र म्हणजे नावच म्हटलं की चक्र म्हणजे गती.
फिरणारी गोष्ट आहे. ती फिरते काय, तर ती एनर्जी फिरत असते. आणि त्याची जी एनर्जी फिरणं आहे, चक्राच्या बाबतीत असं म्हटलं जातं की याची जी एनर्जी फिरणं आहे ती चक्र जी असतात ती फिरत असतात आणि फिरताना ती एनर्जी बाहेरची कॉस्मिक एनर्जी ॲब्सॉर्ब करतात, ती शरीरामध्ये येते, शरीरात वापरली जाते आणि नको असलेली एनर्जी मागच्या साईडनी डिस्पेल केली जाते. हे रिसिव्हिंग आणि मागच्या साईडनी एक्सपेल केली जाते, ती बाहेरची बाहेर काढून टाकली जाते. हम्म? त्यामुळे त्या त्या भागातली चक्र जी काम करतात ती काय काम करतात, तर त्या त्या भागातल्या अवयवांना ती मदत करतात. हा, आणि ह्या चक्रांचे जे रंग आहेत ते खालचा तांबडा आणखीन हे जे आहेत, आपण ज्यावेळेला रेकी देतो त्यावेळेला काय करतो, आपल्या शरीरामध्ये एनर्जी सोडतो. ही एनर्जी जी शरीरामध्ये जाते ती ह्या चक्रांच्या, ही मुख्य चक्र आहेत सात, याच्या व्यतिरिक्त अजून सबचक्र अजून बरीच आहेत. तर ह्या चक्रांच्या मार्फत ती आपल्या एनर्जी सिस्टीममध्ये जाते आणि मग मग सगळीकडे त्याचं नीट नीटकं करायला सुरुवात करते. त्याचं डेकोरेशन जे काय आहे ते सगळं व्यवस्थित करायला ती सुरुवात करते. हा, म्हणजेच मग मग काय होतं की ही जी आपण एनर्जी देतो ती कुठेतरी सात चक्रांपर्यंत जाऊन पोचते. सात चक्रांपर्यंत जाऊन पोचल्यानंतर आपला प्रिन्सिपल रेकीमधलं काय, she knows everything, Google knows everything, तसं रेकी नोज एव्हरीथिंग, तिला सगळं माहिती आहे. त्यामुळे ती आतमध्ये गेल्यावर योग्य ते काम करायला सुरुवात करते. म्हणजेच काय की प्रत्येक चक्राची ऍक्टिव्हिटी सुधारायला सुरुवात करते ती. प्रत्येक चक्राची ऍक्टिव्हिटी सुधारायला सुरुवात करते, त्याचं काम जे आहे ते फंक्शनिंग सुधारायला सुरुवात करते. आणि मग ते फंक्शनिंग सुधारायला लागल्यावरती काय होईल, ते चक्र नॉर्मल व्हायला लागेल. म्हणजेच त्याचा जो ओरिजिनल रंग आहे त्या दिशेला ते जायला लागेल. रंग याचा अर्थ ती एनर्जी, एनर्जी या दृष्टीने ती त्या दिशेने जायला लागेल. मग जर सगळी चक्र नीटपणाने काम करत असतील तर त्यांचे रंग ताना पी ही निपाजा असे असणार. म्हणजेच याचा अर्थ काय होतो की वरचं जे जसजसं आपण वरती जातोय तसा वरचा रंग थंड आहे, म्हणजेच बॉडीचं वरचं टेम्परेचर कमी होणार, बॉडीचं वरचं टेम्परेचर कमी होणार. हा, आणि ज्यावेळेला आपण मी माझा तर हा नेहमी अनुभव आहे की जे लोक रेकी रिसीव्ह करतात त्यांना ट्रीटमेंट देण्याच्या आधी त्यांच्या कपाळाला आठवणीन ठेवाय करून की कोणालाही रेकी देण्यापूर्वी त्याच्या कपाळाला आधी हात लावून बघायचा. रेकी पंधरा मिनिटं, वीस मिनिटं, अर्धा तास, जिथे कुठे तुम्हाला द्यायची ती द्या, जरूर नाही चक्रांसाठी द्या, कुठेही रेकी द्या त्यांना. आणि रेकी दिल्यानंतर पुन्हा कपाळाला हात लावून बघा.
अच्छा.
जर त्यांच्या बॉडी त्या चक्राचा जो सॉरी कपाळाचं टेम्परेचर हे जर का कमी झालेलं असेल तर याचा अर्थ त्यांनी ती नक्की रिसीव्ह केले, त्यांनी काय वाटेल ते सांगू दे तुम्हाला. आणि त्याला ताबडतोब जरी फरक दिसला नाही तरी त्याला फरक हा नक्की पडणार, कारण तो रिसीव्ह करतोय.
हेच आपल्याकडे हिंदीमधल्या एका या वाक्यात नाही, जिसके पाव हो गरम और सर हो ठंडा वो वैद्य को मारे डंडा. ज्याचे पाय गरम असतात आणि डोकं थंड असतं त्यांनी वैद्याला दांड दांड दांडका मारून हाकलून द्यावं, कारण त्याला जरूरत नाही पडणार, कारण बॉडीची साती चक्र नीट काम करतायत. सध्याचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे ना तो हाच आहे की हे वरची चक्र आहेत ती भडकलेली असतात, सगळ्यांची डोकी तापलेली असतात. त्यामुळे ती लोक रिसीव्ह करतायत का नाही हे समजण्यासाठी मी तर सगळ्यांना यांना पण सांगतो, ॲक्युप्रेशर करताना सुद्धा बॉडीतली एनर्जी काम करायला लागली ना की हे टेम्परेचर खाली आलं, हे टेम्परेचर खाली आलं की माणूस शांत झाला, तो शांत झाला की त्याला झोप लागायच्या दिशेने त्याची वाटचाल चालूच झाली. लोक तो घोरतात अहो अक्षरशः, ॲक्युपंक्चर ट्रीटमेंट करताना सुद्धा लोक घोरायला लागतात.
परवा माणूस बोलत होता मी.
अहो तो घोरत होता
हो, मी इथे बाहेर म्हटलं, मी हे काय पंक्चर झालंय का झोपलाय?
आणि घोरत होता तो काय याच्यासाठी आला होता, एल्बो पेनसाठी आला होता तो, आणि तो लागला घोरायलाच की दहा मिनिटात घोरायला लागला तो.
हो, बघितलं मी. हो.
तो घोरायला लागतं त्याचं कारण हे सगळं थंड झालं ना की सगळं जागेवर येतं, कळलं? त्यामुळे आपण कोणालाही ट्रीट आपल्याला समजायला पाहिजे ना की आपण करतोय ते पोचतंय का नाही पोचतंय. नसलं पोचत तर मग मग काहीतरी दुसरे मार्ग काढायला पाहिजे, त्याला काउन्सिलिंग म्हणा किंवा इतर काहीतरी मार्ग करायला पाहिजे. तेव्हा हे लक्षात ठेवायचं. दुसरी एक गोष्ट लक्षात ठेवायची जी मला नेहमी जाणवते, आपण ट्रीटमेंट आता करणार, त्यामुळे रेकीच्या ट्रीटमेंटमध्ये असे काही पॉईंट नाही आहेत, ते प्रोटोकॉल आहेत, लोक सांगतात अमक्याला अमुक करा वगैरे, पण माझ्या दृष्टीने जे काय आहे ना तिथे त्याप्रमाणेच करायचं. डोकं दुखतंय, मेमरीचा प्रॉब्लेम आहे, विचारसरणीचा प्रॉब्लेम आहे, डोक्याला द्यायची, या साध्या सरळ गोष्टी आहेत. परंतु या चक्रांचाच संबंध जर का त्याच्याशी जोडला हां तर याच्या बाबतीत कसं कसं आहे असं मी मला त्या गांगल गुरुजींनीच सांगितलेलं आहे, त्यांच्या दृष्टीने त्यांनी जे सांगितलं त्याप्रमाणे असं की आपण जे पोटात अन्न घेतो ते सॉलिड फूड आहे, भौतिक आहे ते, त्याच्यामुळे ती जी एनर्जी पोटात येते ना ती पहिल्यांदा आपल्या लोअर चक्रांकडे जाते, खालच्या चक्रांकडे जाते. ह्या चक्रांमध्ये ती वापरली जाते आणि ही चक्र ती एनर्जी वरती ट्रान्सफर करतात. अन्न इकडे येतं परंतु त्याची एनर्जी त्यातली जी आहे ना ती स्प्लिट केलेली एनर्जी ती वरच्या चक्रांकडे ट्रान्सफर होते. आणि हे चक्र मध्य धरलं की ह्याला हा जे मणिपूर चक्र आहे त्याच्याशीच पॅरलल चक्र आलं, हे ओटीपोट स्वाधिष्ठान चक्र आहे त्याशी पॅरलल आले कपाळ, आणि मूलाधार चक्र आहे त्याच्याशी पॅरलल आलं सहस्रार चक्र. हा, त्यामुळे ज्या चक्राच्या संबंधित ज्याला कोणाला प्रॉब्लेम आहे त्याच्या पलीकडच्या बाजूच्या चक्राला सुद्धा रेकी द्यावी. म्हणजेच एखाद्याचं जर डोकं दुखत असेल हा, डोकं जर का इथे वरती डोकं दुखत असेल त्याचं, तर शक्यता ही आहे की त्याचं मुलाधार चक्र बिघडलंय म्हणून ते डोक्याकडे जाते गडबडती. पोट कपाळ दुखतंय, मायग्रेनचा त्रास होतोय, तर मायग्रेनचा त्रास होत असेल तर त्याच्या ओटीपोटाला रेकी द्यावी.
हं.
हा, किंवा मायग्रेनचा त्रास होत असेल, उलट हे हे मध्य आहे, हे चक्र मध्य आहे आणि वरती त्याचा वरती खालती आहे.
उलटा. पॅरलल वरती.
माझ्याकडे एक मुलगा एक यायचा ट्रीटमेंटसाठी, आता तो पुण्याला गेला. त्याच्या आईने मला हे सांगितलेलं आहे, तो मेंटली रिटार्डेड होता, म्हणजे सगळं कळतंय पण कॉमन सेन्स नाही, सगळ्या गोष्टी कळतात पण साधे साधे गणित सोडवताना येत नाही, हुशारी भरपूर. त्याला सगळे क्रिकेटमधले रेकॉर्ड्स माहिती, अमुक एका तारखेपासून ते सगळे रेकॉर्ड्स पाठ त्याला. त्याला घरात घडलेल्या काहीतरी आठवत नाही तारीख, त्या तारखेपासून घरात घडलेल्या प्रत्येक घटना तो तारीख वार वेळेनिशी सांगायचा. त्या पर्टिक्युलर काय त्याच्या डोक्यात कुठे काय झालं माहीत नाही. त्याच्यानंतर त्याला कॅलेंडरमध्ये तुम्ही अमुक तारीख म्हटली की त्याचा वार सटकन येतो त्या तोंडातनं बाहेर. पण साधं गुणाकार नाही करता नाहीत, बेरीज नाही करता नाहीत, नाही येत.
असं कसं? काहीतरी वेगळंच ते ओपन झालंय.
त्याचं सर्किटच वेगळं, आतलं सर्किटच वेगळं काहीतरी आहे त्याचं. त्याच्या म्हणजे हेच हे बाकी हा मुद्दा तो नाही आहे. मुद्दा हा आहे की हा मी म्हटलं तर तो खूप त्याचं डोकं खूप चांगलं आहे, परंतु नॉर्मल कामात काम करत नाही.
चांगलं आहे.
त्याच्या आईने सांगितलं, मुद्दा ह्या इथे मुद्दा आला तो कोणता, की त्याच्या आईने असं सांगितलं की ह्याला म्हणे ह्याच्या पोटात जंत झाले की याचं डोकं फिरतं, मग हा घरात याची आदळापट चालू होते. आणि मग मग म्हणे मी काय करते, ह्याला दादोजी कोंडदेवला रनिंगच्या क्ला ह्याला घालते, ॲथलेटिक्सच्या ह्याला घालते. मग तो म्हणे रोज तिथे धावून आला ना की मग मग डोकं शांत होतं, पोटातले जंत जातात.
<chuckles> जंत जातात म्हणजे ती जी ऊर्जा.
कळलं? ती जी ऊर्जा आहे, नाही नाही खरंच जंत त्याला व्हायचे आणि जंत होतात ते सांगायचा मुद्दा असा आहे की ज्यांचं डोकं सारखं सारखं दुखतं त्यांना कदाचित जंतांचा त्रास असेल, ज्याला मराठीमध्ये कृमी म्हणतात.
अच्छा. हं, हं.
जंत म्हणजे अगदी मोठे वळवळणारे नव्हे, कृमी कृमी म्हणतात, बारीक असतात, अगदी बारीक असतात की सूक्ष्म असतात ते, तर तो पण असू शकतो त्रास.
कृमी. बारीक बारीक.
त्यामुळे ज्यांना मेन म्हणून ट्रीटमेंट करताना ज्यांना डोकंदुखीचा त्रास आहे त्यांना त्याच्या अपोजिट चक्रावरती ट्रीटमेंट द्या. ज्यांना मुलाधार चक्र आहे, खालती दुखत आहे, त्यांना कदाचित ह्या चक्राशी असलेली त्याचा बॅलन्स सुटला असेल म्हणून असेल. अशा प्रकाराने थोडासा या सगळ्याकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन हवा. याच याच्यातनं आता चक्रविक्र सगळ्या गोष्टी सांगतोय, त्याच याच्यातनं पुढची एक गोष्ट ती पण पूर्ण करून टाकू की यूट्यूबसाठी ज्या लोकांना तो एक वेगळा व्हिडिओ मिळेल चक्र याच्या संबंधितला. तो असा की आपल्याकडे एक पद्धत आहे सूर्याला अर्घ्य देण्याची. सूर्याला अर्घ्य द्यायची एक पद्धत आहे. काय करायचं असतं सूर्याला अर्घ्य द्यायचं, सूर्याचे काय बारा श्लोक म्हणा किंवा काय म्हणणं, आणि अर्घ्य द्यायचं म्हणजे पाणी सोडायचं. अर्घ्य देणं म्हणजे काय, अर्घ्य देणं म्हणजे काय? अर्घ्य देणं म्हणजे सूर्याला पाणी देणं.
पाणी.
हं, परंतु अर्घ्य देणं हे सूर्यासाठी देणं नाहीये, ते आपल्यासाठीच घेणं आहे, आपल्यासाठी घेणं आहे. ज्या वेळेला आपण अर्घ्य देतो, आपण आपण आकाशात बघतो, पावसाळ्याचे दिवस आहेत, संध्याकाळची वेळ आहे, सूर्य मावळतीला आलाय आणि पावसाची झड आली की आकाशात इंद्रधनुष्य दिसतं. का दिसतं? कारण सूर्य आणि आपल्यामध्ये पाणी येतं, त्या पाण्याच्या थेंबातनं त्याचे सात किरण आहेत ते वेगळे होतात. हं? आपण ज्यावेळेला सूर्याला अर्घ्य देतो त्यावेळेला उगवणारा सूर्य समोर आहे आणि त्याला अर्घ्य देतो त्यावेळेला त्या पाण्यातनं सूर्याचे सात किरण वेगळे होतील आणि ताना पी ही निपाजा म्हणजे तुमच्या सात चक्रांना ती एनर्जी दिली जाईल. म्हणजेच काय की सूर्याला अर्घ्य देणं ही कलर थेरपी आहे. हल्ली कलर थेरपी नावाचा प्रकार आहे की त्या त्या चक्राला तो तो रंग द्यायचा. त्यामुळे सूर्याला अर्घ्य द्यायचं झालं तर ते कधी द्यायला पाहिजे? सूर्योदयाच्या वेळेला द्यायला पाहिजे. डोक्यावर सूर्याला अर्घ्य देऊन काही उपयोग नाही. कलर थेरपी होण्यासाठी सप्त प्रिझम असण्यासारखं, प्रिझम सारखं काम करतं, लोलकासारखं ते मधलं हे काम करतं. त्यामुळे सूर्योदयाच्या वेळेला सूर्य उगवत असताना आपण पाणी सोडणं, बाथरूममध्ये उभं राहून सूर्याला अर्घ्य दिलं त्याचा काही उपयोग नाही. आपल्याकडच्या ह्या ज्या रूढी परंपरा आहेत ना, खूप सायंटिफिक आहेत, खऱ्या खूप सायंटिफिक आहेत. प्रत्येक गोष्टीमागे काहीतरी एक वेगळं सायन्स आहे. याला आपल्यात फक्त त्यांनी सोपं करण्यासाठी धर्मात टाकलं आणि लोक फक्त धर्म म्हणून त्याकडे डोळे झाकून ते करायला लागले, त्यामागचं सायन्स विसरले. त्यामुळे आपल्याला ह्या ह्या सगळ्याचा उपयोग काय? आता मुंबईमध्ये तर अशी परिस्थिती आहे की उगवणारा सूर्य दिसणंच कठीण आहे, त्यामुळे सूर्याला अर्घ्य देणं बिणं शक्यच नाही. परंतु निदान हे समजून घेतलं आणि याचा वापर आपण कुठेतरी वेगळ्या पद्धतीने केला तर कोणालाही ट्रीटमेंट, मुद्दा कुठे आला की ट्रीटमेंट देताना अपोजिट चक्रांना ट्रीटमेंट दिली तर त्याचा गुण जास्ती येऊ शकेल.